नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी लाईव्ह होते. पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला दिला जाणार याबाबत मोदींनी मोठी घोषणा केली. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जातात. मात्र तुम्ही देखील सोळाव्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. मोदी म्हणाले, जे लाभार्थी आहेत त्यांनाच फक्त हे पैसे मिळावेत. जर यात शासकीय शासकीय कर्मचारी, प्रतिनिधी अर्थात आमदार, खासदार किंवा कोणताही सरकारी अधिकारी याचा लाभ घेत असेल तर तात्काळ कारवाई करावी, असे आदेश देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. एका कार्यक्रमाला संबोधित करताना मोदी म्हणाले की पीएम किसान योजनेच्या रकमेमध्ये वाढ केली जाणार असून त्याची पडताळणी सुरू आहे. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता जानेवारीच्या सत्तावीस तारखेला म्हणजेच सत्तावीस जानेवारीला थेट तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करा. धन्यवाद.